देवमाणूसमधला अध्याय 24 जानेवारी प्रोमोमध्ये कोणी विचारही करू शकत नाही असा बसला देवीसिंगला दणका. तर जामकरनी फोडली स्वतःच्याच घरात किंकाळी. तर नक्की काय घडलेलं असतं, चला तर बघूया. देवीसिंग जामकरच्या घरी येतो आणि दार उघडत म्हणतो, आर्याच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट हाती लागले पाहिजे, कारण ते जर का जामकरच्या हाती लागले तर माझी वाट लागेल. तो आता रिपोर्ट घरभर शोधत असतो, पण काही केल्या रिपोर्ट काही सापडत नाही. तो म्हणतो, ह्या पण ना रिपोर्ट कुठे ठेवले काय माहिती, पण काही करून ते शोधावेच लागणार. फ्रीजमध्ये पण रिपोर्ट फ्रीजमध्ये कसे असणार? कदाचित तिने विचार केला असेल की दादा सगळीकडे बघेल, फक्त फ्रीजमध्ये नाही, म्हणून सेफ्टीसाठी ती फ्रीजमध्येही ठेवू शकते. तो आता फ्रीज उघडत असतो, पण त्याला ठसका येतो. तो आता फ्रीजचं दार उघडतो आणि आतील दृश्य बघून त्याच्या काळजाचा ठोकाच चुकतो. तो शॉकून म्हणतो, ही डेड बॉडी इथे कुणी ठेवली? तो आता खाली बसतो आणि म्हणतो, आधी या डेड बॉडीची विल्हेवाट लावावी लागणार. तर आर्या पूर्ण बर्फाने भरलेली असते. तो आता कशीबशी बाहेर काढतो. ती एवढी जड झालेली असते की तो ओढत घेऊन जायला लागतो. पण तेवढ्यात जामकरची गाडी सायरन वाजत येते. आता तर देवीसिंग अजूनच हादरतो आणि म्हणतो, हा जामकर आलाय, ह्याला पण आत्ताच टपकायचं होतं. ह्याने जर मला डेड बॉडीसोबत बघितलं ना, सगळाच गोंधळ होऊन बसेल, आयुष्यभर मला जेलमध्ये खितपत पडावं लागेल. तो आता जातो आणि दार उघडून हळूच बाहेर बघत असतो. जामकर गाडी थांबवतात आणि पळतच येत असतात. आता देवीसिंग पटकन दार लोटतो. तेवढेच जामकर दार उघडतात आणि म्हणतात, चिमणे बाहेर ये, किती शोधलं मी तुला. पण जामकरला घरामध्ये चिमणी कुठेही दिसत नाही. आता मात्र तो मोठ्याने ओरडतो, चिमणे कुठे आहेस तू? मी तुला किती सांगत होतो उत्सवाला जाऊ नको, जाऊ नको, पण तू ऐकलंच नाही. अगं तो उत्सव नव्हता, उत्सवामागे ते वेगळंच षडयंत्र होतं. कुणीतरी मृत्यूचा डाव आखला होता आणि सारखं सारखं मी तुला हेच सांगायचा प्रयत्न केला, पण तू ऐकलंच नाही. आता मी तुला कुठे शोधू, कुठे गेलीस माझे चिमणे, ये ना परत. अगं तुझ्याशिवाय ह्या जगामध्ये मला कुणीच नाही. तुझ्या दादाचं काही चुकलं असेल तर माफ कर. आता जामकर रडत असतात आणि देवीसिंग मात्र डेड बॉडी घेऊन माळ्यावर बसलेला असतो. पण अर्धी डेड बॉडी माळ्याच्या बाहेर निघालेली असते आणि देवीसिंग पण लपून बघत असतो. या सगळ्या गोंधळामध्ये तो विसरून गेलेला असतो की डेड बॉडीला बर्फ लागलेला आहे आणि आता त्याच बर्फाचं पाणी होतं. जामकर जाणार तेवढ्यात अंगावर पडतं. आता बघूया खरंच जामकरच्या हाती त्यांची चिमणी लागती की नाही. तुम्हाला काय वाटतं, ह्या लालीच्या क्रूरपणाची तिला कठोर शिक्षा मिळायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.